किलो कमी मांडरी आणला, पाच किलो कमी मांडते.
चवळी भाव तीस रुपये, मिरची भाव पन्नास रुपये, दुधी भाव बावीस रुपये, भेंडी भाव वीस रुपये किलो, मिरची भाव चाळीस रुपये, मिरची भाव पन्नास रुपये, टॅमॅटो भाव बावीस रुपये, बुगी टॅमॅटो बारा रुपये, वांगी भाव तीस रुपये.
मिरची भाव सत्तर रुपये, टोमॅटो भाव पंचवीस रुपये, काकडी भाव पंचवीस रुपये, वांग भाव तीस रुपये, काकडी भाव तीस रुपये, हिरवी काकडी भाव तीस रुपये, मिरची भाव ऐंशी रुपये, कारला भाव पन्नास रुपये, राजमा भाव एकशे दहा रुपये, हिरवी काकडी भाव तीस रुपये, मिरची भाव पन्नास रुपये, दुधी भाव वीस रुपये, भेंडी भाव सदतीस रुपये, टोमॅटो भाव पंचवीस रुपये, काकडी भाव अठ्ठावीस रुपये, काकडी बदला भाव आठ रुपये, राजमा भाव एकशे पाच रुपये, दोडका भाव चाळीस रुपये, बदला चवळी भाव सात रुपये, कैरी भाव चाळीस रुपये. काय भाव दिला शेंगा? घोसाळ भाव साठ रुपये.